आहे ते आपण आत्मसात करून आपण आपल्या जीवनामध्ये एक निश्चित काहीतरी चांगलं काम करणं गरजेचं आहे. पहा बरं, तुम्हाला इमेज तुमच्या समोर जे काय इमेज दिसते, इमेजवरून तुम्ही चेक करा. या आज असं कोणतं क्षेत्र नाहीये त्या क्षेत्रामध्ये स्त्री पुढं नाहीये. प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री पुढं आहे. असं पाठीमागं जो काळ होता, जसं तुम्ही सांगितलं की बालविवाह वगैरे करणं, हा जो काळ बदलतोय आणि बदललाय पूर्ण. तर आज प्रत्येक सेक्टरमध्ये तुम्ही पहा, NDA मध्ये असेल, म्हणजे आर्मीमध्ये असेल, नेव्हीमध्ये असेल, एअरफोर्समध्ये असेल, इंजिनियर असेल, कलेक्टर असेल, हर एक ठिकाणी आज एक स्त्री काय आहे, पुढे आहे. पण तुम्हाला असं वाटतं का का प्रत्येक स्त्रीला खरंच फ्रीडम आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही.
का नाहीये फ्रीडम? जर आज एज्युकेशन मध्ये टॉप आहेत तर लग्न झाल्यानंतर ते टॉप का नाही राहत लाईफमध्ये? असं का होतं? अशा अशा अनेक गोष्टींना जर आपण पाहायला जर गेलं तर आज प्रत्येक स्त्री प्रत्येक ठिकाणी फक्त आणि फक्त ती कष्ट करण्यासाठी फक्त राबते पा. मग त्या राबण्यामधून खरंच आपण त्या स्त्रीला तसा मान देतो का? बरोबर. आणि तो मान देऊन खरंच आपण आपल्या जीवनामध्ये एक आदर्श म्हणून आपण काम केलं पाहिजे. आपल्या समोर बसलेल्या ज्या काही सगळ्या मुली आहेत, ही एक आपल्या, आपण जसं आपल्या आजीकडे पाहताना आपला दृष्टिकोन असतो, जसं आपल्या आईकडे पाहताना आपला दृष्टिकोन असतो, तसा आपल्या समोर बसलेल्या ज्या मुली आहेत किंवा कोणत्याही मुली असो, तर असा आपला दृष्टिकोन असला पाहिजे. बरोबर. त्याचा आदर्श म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण घेऊ शकतो. अशा सर्व महान व्यक्तींचा आदर्श घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये नेहमी एक प्रामाणिक असलं पाहिजे. आणि तो प्रामाणिकता म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की माझी आई गुरु आहे आणि आपल्याला आई नेहमी सांगत असते की बाबा तू खोटं कधीच बोलायचं नाहीये, नेहमी चांगलं करायचंय. पण जर असं जर घडलं तर, जर आपल्याला प्रत्येक आई वडील नेहमी सांगत असतात की बाबा चांगलं कर, पण आपल्या नजरेमध्ये जर आई वडील खोटं बोलत असेल तर मग काय होणार आहे? तर त्यावेळेस आपण त्यांनाही थांबवणं गरजेचं आहे. आणि ते थांबवणं म्हणजे जर तुम्हाला असं वाटतंय तर ह्या गोष्टीकडे आपण काम कसं करायला पाहिजे ते सगळ्यात महत्त्वाचं. तर प्रत्येकाला मी रिक्वेस्ट करेल की प्रत्येक स्त्रीचा, लहान असो किंवा मोठे असो, कसे असो, तर प्रत्येक स्त्रीचा आपण आदर ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. कारण तुम्हाला माहिती आहे रामायण आणि महाभारत एका स्त्रीमुळे घडलेलं आहे असं सगळ्यांना वाटतं. तर मी सांगेन तुम्हाला, एक स्त्रीमुळे नाही तर एका चुकीच्या विचारामुळे घडलेलं आहे. स्त्री ह्या जगाची निर्मिती आहे. काली कोण आहे? एक स्त्री आहे. सरस्वती कोण आहे? एक स्त्री आहे. महालक्ष्मी कोण आहे? एक स्त्री आहे. आणि त्याचपैकी तुम्ही पण आहात. मग तसं जर आपण पाहिलं, सावित्रीबाई फुलेंनी तुम्हाला जर शिक्षणाचा एक प्रेरणा दिली, तर मग जिजामातांना कोणी प्रेरणा दिली असेल?
त्यावेळेस तर काही शिक्षण नव्हतं ना. झाशीची राणी कुणी प्रेरणा दिली असेल त्यांना? त्यावेळेस थोडं शिक्षण होतं. कारण शिक्षणाही पेक्षा तुमच्यामध्ये जिम्मेदारी खूप महत्वाची असते आणि ती जिम्मेदारी तुम्हाला कधी घेता आली पाहिजे? ती योग्य वयामध्ये आणि योग्य वेळी घेता आली पाहिजे. आता तुम्ही सांगा, तुमचं सगळ्यांचं जे वय आहे ही एन्जॉय करण्याचं आहे की स्ट्रगल करण्याचं आहे? पण याच वयात जर तुम्ही एन्जॉय केला तर तुम्ही ज्या वयाकडे जाणार आहात त्या प्रवासामध्ये तुम्हाला स्ट्रगल जास्त करावं लागेल. तर हे वय आहे, या वयामध्ये आपण स्ट्रगल केलं पाहिजे आणि ह्या वयात जर स्ट्रगल केलं तर तुमच्यामध्ये ज्या काही सावित्री, झाशीची राणी असेल, जिजामाता असेल, सगळ्या महान स्त्रिया तुमच्यामध्ये त्या काय करतात, तुम्हाला प्रेरणा देतात. आणि प्रेरणा आपण घेतली पाहिजे आणि कायमस्वरूपी आपल्या जीवनामध्ये ती मांडली पाहिजे आणि ती मांडूनच आपण पुढे जाणार आहोत. तर मला वाटतं आपण निश्चित की 2026ची सुरुवात आज जो 3 जानेवारी आहे, तर एक स्त्रीचा आदर्श म्हणून आपण जीवनामध्ये एक संकल्प सगळ्यांनी घेतला पाहिजे आणि त्या संकल्पानुसार, संकल्प हा फक्त जानेवारी आलाय बरोबर अशा वेळेस नसला पाहिजे, तर प्रत्येक दिवस, प्रत्येक वेळ, प्रत्येक सेकंद हा तुमच्यासाठी एक नेहमी मोटिवेशनल किंवा प्रेरणादायक असला पाहिजे. आणि तुमच्यामध्ये होणारी जी प्रेरणा आहे त्या प्रेरणेमधून तुम्ही आत्मसात केलं पाहिजे की आपल्यामुळं कुणीतरी प्रेरित झालं पाहिजे, आपल्या विचारामुळं, आपल्या वाणीमुळं, आपल्या शब्दामुळं कुणीतरी प्रेरित झालं पाहिजे. हा विचारही आपल्यामध्ये जेव्हा आला त्यावेळेस समजायचं की आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी सार्थक किंवा काहीतरी काम करत आहोत आणि ते चांगलं करत आहोत असं आपल्याला नेहमी वाटेल. तर मला वाटतं तुम्ही निश्चित असा आदर्श घेतला पाहिजे. आणि ती स्त्री म्हणजे सुरुवात नाही, सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी केली तरी चालेल, पण मला तरी असं वाटतं आपली आजी असेल, आई असेल, बरोबर, जे आपल्या समोर नेहमी, कारण ते जन्मदाता आहेत, मार्गदर्शक आहेत. आणि आज इतिहास आपल्याला ज्या महान स्त्रींचा आदर्श देतो ते आपल्यासाठी इतिहासकारक नाही राहिल्या पाहिजे, तर त्यांच्या जीवनातले चांगले विचार, त्यांचे चांगले गुण घेऊन आपणही चांगलं काम केलं पाहिजे. आणि सुरुवात मला वाटतं आपली आई असेल, आपली आजी असेल, आपल्यापेक्षा मोठी सिस्टर असेल, त्यांचा आपण एक आदर्श घेऊन त्यांचे चांगले विचार घेऊन, आणि नेहमी एक सिस्टर असो तर त्या सिस्टरने आपल्या लहान सिस्टरसाठी एक आदर्श निर्माण केला पाहिजे. आणि तो आदर्श निर्माण करून नेहमी तिने म्हणली पाहिजे की माझी सिस्टर आहे पा, तिची ओळख कशाने तयार झाली पाहिजे, अरे ही माझी सिस्टर आहे अशी एक ओळख तयार झाली पाहिजे, ही माझी बहीण आहे, ही माझी ताई आहे, अशावरून आपली एक ओळख तयार झाली पाहिजे. असं आपण एक निर्माण केलं पाहिजे, तरच आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी योग्य दिशेने वाटचाल करत आहोत. येस, तर ते वाटचाल या ना सर, या वाटचाल करत आहोत, या बसा सर, बसा, वाटचाल करत आहोत असं आपल्याला नेहमी काय होईल माहिती का, आत्मसात होईल आणि आपण ते करणं खूप गरजेचं आहे. आणि ते करण्यासाठी मी तुम्हाला काही तुमच्या जीवनामध्ये काही संकल्प तुम्ही घेणं गरजेचं आहे. ते संकल्प मी तुम्हाला एक दिशादर्शक म्हणून निश्चित दाखवेल, परंतु नेहमी लक्षात ठेवा तुम्हाला स्वतःशी पहिलं प्रामाणिक राहणं खूप महत्त्वाचं आहे. पण सगळ्यात जास्त आपण प्रामाणिक कधी राहतो आणि कधी नाही राहत याच्याकडे आपण जायला पाहिजे. पॉज कर शिल्पा.